हाय व्ह्युअर्स, आपण इथे मसूर डाळ घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून आणि भिजवून घेतलेली आहे. बटाट्याचे काप केलेले, हिरवी मिरची, एक चमचा जिरे, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक ही पेस्ट बनवून घेऊ. मसाले टाकून घेऊया. हे तिखट, धणा पावडर, हळद, चवीपुरतं मीठ, थोडा चिकन मसाला. तेल ओतून घेऊया. तेल आलं आहे आपलं छान, त्यात खडा मसाला टाकून घेऊ. वेलची, दालचिनी, लवंग आणि जायपत्री. कांदा टाकून घेऊया. कांदा छान फ्राय होतोय. आपण एक टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण ही पेस्ट केलेली आहे, ही पेस्ट त्यात टाकून घेऊया. आता हे मसाले आणि ही भाजी आपण टाकून घ्यायची आहे. शिजण्यापुरतं थोडं पाणी टाकून घेऊया. हा चिंचेचा कोळ आहे, हा आपण टाकून घेऊया. यात आपण झाकण ठेवून घेऊया. बघा, डाळ भिजवलेली असल्यामुळे छान शिजून झाली, बटाटेही चांगले शिजून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. अगदी छान आमटी तयार झाली आहे बघा. हे बघा, तुम्ही अशी घरी करून बघा. बघा, आपली मसूर बटाट्याची आमटी तयार झाली आहे. तुम्ही अशी घरी करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.